अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुळदेवीची दररोज नित्यसेवा कशी करावी त्या संदर्भातली माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी आपण सगळेजण आपल्या गुरूंची सेवा करत असतो, महाराजांची सेवा करत असतो, मग ते पारायण असेल किंवा व्रतवैकल्य असेल, नित्यसेवा असेल, तर ह्या गोष्टी आता नित्यसेवा संदर्भातली पण एकदम महत्त्वाची माहिती घेऊन मी लवकरच येणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवी संदर्भातल्या ज्या महत्त्वाच्या माहिती आहेत तेच बघणार आहोत. सगळ्यात आधी काय होतं ना, आपल्या संसारिक अडचणी बरं का, संसारिक अडचणी म्हणजेच काय, तर एक तर मुलाबाळांचं लग्न होत नाहीये किंवा मुलीचं लग्न होत नाही, मुलाचं लग्न होत नाही, चांगला पगार आहे, दिसायला चांगला आहे पण लग्न जमत नाही. दुसरं एक तर संतती समस्या, किंवा सगळं चांगलं आहे, दोघांचे रिपोर्ट नॉर्मल आहे तरीसुद्धा संतती होत नाही आहे. आपण काय करतो, महालक्ष्मीची सेवा करतो, गुरूंची सेवा करतो, पण सगळ्यात आधी कुळदेव आणि कुळदेवी. आता कुळदेवी जी कुळाचं रक्षण करत असते, जी कुळाचा उद्धार करत असते, तिची सेवा आपण करतो का? आपल्याकडनं तिची सेवा होते का? बऱ्याच घरात तसं आहे की ताई आम्हाला आमची कुळदेवीच माहिती नाही. इथून सुरुवात आहे. मग जर एवढ्या अडचणी जर तुमच्या आयुष्यात आहे तर प्रत्येक मुलाचा जागरण गोंधळ करायचा असतो. आता काही ठिकाणी असं असतं की मुलीचा आपण जागरण गोंधळ करता आणि काही ठिकाणी असं असतं की मुलाचाच जागरण गोंधळ केला जातं, मुलीच्या फक्त पाच पावली केली जातात. आता काही घरात असं असतं की काही घराची शिस्त खूप चांगली असते की दरवर्षी कुळदेवीला जाणं, तिचं कुळाचार करणं, मानपान करणं ह्या गोष्टी केल्या जातात. आपल्याकडे असं आहे की काही काही घरात असं आहे की आमचं लग्न होऊन 10 वर्ष झाले ताई, अजून आम्ही आमच्या कुळदेवीला पण नाही गेलो. मग मला सांगा, जर एवढं जर तुमच्याकडनं होत नाही आहे तर तुमच्या संसारिक अडचणी वाढणारच आहे. आता त्या संसारिक अडचणी म्हटलं तर मग शारीरिक असेल, मानसिक असेल आणि मेन म्हणजे आर्थिक असेल, या कितीही अडचणी असल्या तर आपल्याकडनं कुळदेवीची सेवा करणं महत्त्वाचं आहे. आणि आपलं काय असतं ना, शारदीय नवरात्र आलं की आपल्याला आपली कुळदेवी आठवते, चैत्र नवरात्र आलं की आपल्याला आपली कुळदेवी आठवते, पण रोज कुळदेवीची नित्यसेवा करणंही तेवढं महत्त्वाचं आहे. कुळदेवीची वरद असतं, कुळदेवीची कृपा आपल्यावर असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण कुळदेवी ज्या पद्धतीने आपल्याला आपल्या कुळदेवीची गरज आहे त्या पद्धतीने आईलाही आपल्या लेकराची गरज आहे. आणि खरं सांगू का, कुळदेवी अशी आहे, आपले पितृदेव आहे, गुरुदेव आहे, कुळदेवी आहे जी प्रत्येक भक्ताला चटकन पावणारी आहे. कारण जर तुम्ही जर आपल्या कुळदेवीची सेवा केली, जर तुम्ही जर आपल्या तिचा मानपान केला तर ती तुमच्यावर प्रसन्न होते आणि मेन म्हणजे आर्थिक, शारीरिक, मानसिक कष्टांच्या जे संसारिक अडचणी आहे त्या कमी होतात. बऱ्याच वेळा ताई माझा मुलगा खूप चांगला शिकलेला आहे पण तो ना इंटरव्ह्यूमध्ये त्याला फेल्युअर येतं, त्याला रिजेक्शन येतं, त्याचं सगळं चांगलं आहे, मग कुठेतरी पाणी मुरतंय ना. आणि मेन म्हणजे बऱ्याच घरात असं आहे ना की ताई आम्हाला आमची कुळदेवीच माहिती नाही, इथून सुरुवात आहे. तर त्यांच्या घरात अडचणी कशा वाढणार नाही. काही काही घरात तर कुळदेवी माहिती आहे आम्हाला, पण आमच्या घरात कुळदेवीचा फोटो नाही आहे. आता टाक जरी करणं तर प्रत्येकाच्या समाजामध्ये, विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकार असतात. काहींचं असं असतं की मुलीच्या लग्नाला टाक करता, भले तुम्ही टाक तेव्हा केले तरी हरकत नाही, पण ॲटलिस्ट तुमच्या घरात कुळदेवीचा फोटो असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला तिची पूजा करणं महत्त्वाचं आहे. आता पूजा करणं म्हणजे काय, ज्या पद्धतीने रोज आपण देव धुवत असतो, देवांना आंघोळ घालत असतो त्याच पद्धतीने आपण आपल्या देवांचे फोटो स्वच्छ करणं, अगरबत्ती धूपदीप लावणं किंवा गंध लावणं, हळदी कुंकू लावणं झालं असं नाही. कुळदेवीची सुद्धा नित्यसेवा करायची असते. आता ही कुठल्या पद्धतीने करायची ते आपण बघूया. आता कुळदेवीची नित्यसेवा, अगदी तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरी सुद्धा तुम्ही श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं असतं नित्य नियमाने. हो, रोज दोन दोन अध्याय पठण करून तुम्हाला नित्यसेवा करायची असते. बघा, जेव्हा आपण केंद्रात जातो, प्रश्न उत्तरं घेतो, तेव्हा जेव्हा लग्न जमत नाही तेव्हा आधी काय सांगता, ज्यांनी सेवा घेतली आहे त्यांचं सांगते की जेव्हा लग्न जमत नाही तेव्हा काय सांगता की तुम्ही 5 मंगळवारी कडक उपवास करा आणि प्रत्येक मंगळवारी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करा. काही मुलींना संपुटित दुर्गा सप्तशतीचं पारायण करायला सांगतात. ज्यांनी सेवा केली त्यांना माहिती आहे. त्याच्याबरोबर काहींना 108 दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायला लावता. का करायला लावता? कारण तुमच्याकडे कुळदेवीची सेवा शून्य असते म्हणून तुम्हाला ती वाढवायची असते. आणि खरं सांगू का, ज्या घरात कुलदेवीची सेवा ही वर्षातून 108 दुर्गा सप्तशती, 108 मल्हारी सप्तशती आणि 108 स्वामीचरित्र सारामृत याचं पारायण ज्या घरात होतं त्या घरात कधी कशाची कमतरता राहत नाही. त्या घरात कुळदेवीची उपासना होते, तिची वरदहस्त, कुळदेवाचा वरदहस्त त्या घरावर अखंड राहतो, यात काही शंका नाही. म्हणून सांगते की नित्य नियमाने कुळदेवीची सेवा करा आणि काहीच बंधन नाहीये, कुठलेही नियम नाही आहे. हो, नित्यसेवा जेव्हा कुळदेवीची तुम्ही करत असता, नित्यसेवा याचा अर्थ काय, रोज दोन दोन अध्याय. आता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे रोज 13, संपूर्ण 13 अध्याय असणार आहे. आता समजा आज पहिला दिवस आहे, आज मंगळवार पण आहे, तर देव्या कवचने सुरुवात करायची असते. देव्या कवचने सुरुवात केली की अध्याय पहिला आणि दुसरा, माझ 1 ते 2 अध्याय झाले की बुधवारी काय येणार 3 ते 4, मग गुरुवारी काय येणार 5 ते 6, असे दोन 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 अध्याय येणार. आणि येत्या सोमवारी फक्त एक अध्याय असतो जो 13वा, कारण रोज दोन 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 अध्याय झाल्यानंतर 7व्या दिवशी हा सातवा म्हणजे 13वाच अध्याय असतो, कारण तो एक अध्याय. पण ते झाल्यावर तुम्हाला 13वा अध्याय पठण करून झाल्यावर तुम्हाला बघा माझा आता 13वा अध्याय समजा पठण करून झाला, नंतर एक तो तंत्रोक्त देवी सुक्तम येतं, त्याच्याबरोबर प्राधानिक रहस्य येतं, वैकृतिक रहस्य येतं आणि मूर्ती रहस्य येतं आणि मग क्षमापराध देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे येतं. म्हणजेच काय, 13वा अध्याय झाल्यानंतर सोमवारी तुम्हाला सगळं वाचायचं असतं. प्रत्येक तुम्हाला माहिती आहे का, देव्या कवच, रात्री सुक्तम हे पठण केल्याने पण आपल्याला वेगवेगळे अनुभव येतात आणि सुद्धा कुळदेवीची खूप मोठी उच्च कोटीची सेवा आहे. आणि खरं सांगते तुम्हाला फक्त चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र फक्त देवी देवी करून, कुळदेवी कुळदेवी करून होत नाही. रोज नित्य नियमाने दोन दोन अध्याय पठण करणं, वर्षातून एकदा किंवा अगदी एक वर्षाआड मूळ पीठावर जाऊन देवीचा मानपान करणं, सवाष्णी जेव घालणं, तिथे गेल्यावर पण देवीचं मानपान करणं खूप महत्त्वाचं आहे. जशी तुम्हाला तिची ओढ आहे ना, त्याच पद्धतीने आईला पण आपल्या लेकराची ओढ असतेच.
तुम्ही बघा, तुम्ही एक पाऊल देवीकडे टाकून बघा, ती 10 पाऊल तुमच्यासाठी तयार आहे. पण तुम्ही जा, तुम्हाला कुळदेवी माहिती नाही आहे, शोधा. तुमचे जे काही लोक असतील, समाजाचे असतील, तुमचे भावकीतले लोक असतील, शोधा, तिला पण तुमची गरज आहे. आता काय होतं बघा, नवार्णव मंत्र शक्यतो महाराष्ट्रात जे काही 3.5 शक्तिपीठ आहे तीच बऱ्याच लोकांची कुळदेवी असते, पण काही काही लोकांची राज्या बाहेरची पण आहे आणि लोक व्यवस्थित पद्धतीने आता बघा काही काही ठिकाणी इतकं छान असतं ना की मुलामुलीचं लग्न जमलं की कुळदेवीला जातात, तिचं मानपान करतात, तिला आमंत्रण देतात, म्हणजे तिला पत्रिका घेऊन जातात, तिला आमंत्रण देतात, नंतर घरी येऊन लग्नाच्या सवाष्णी जेव घालतात. काही काही ठिकाणी तर काही नाही, सगळं चाललंय चाललंय चाललंय. किंवा काही काही ठिकाणी असं असतं की नवीन जोडपं असतं तर ते कोरं जोडपं घेऊन कुळदेवीला जातात, तिचा मान सन्मान करतात, तिची पूजा अर्चा करतात, दोघांच्या हाताने देवीचा अभिषेक करतात, एवढ्या छान घटना घडतात. काही काही ठिकाणी काही होत नाही, मग त्याच्या अडचणी तुम्हाला नंतर त्याचा त्रास तुम्हाला सहन करावा लागतो. असो, हे सगळं झाल्यावर ज्या पद्धतीने एक वाळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राची आपण करत असतो, त्याच पद्धतीने तुम्हाला नवार्णव मंत्राची सुद्धा, तर आपल्याला नवार्णव मंत्राचं सुद्धा पठण करत असतं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विचै, याच्यामध्ये श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी 3.5 शक्तिपीठ पीठाचा उल्लेख असतो. म्हणून रोज एक माळ तरी नवार्णव मंत्राची घेतली पाहिजे. कुलदेवीची सेवा कधी करावी? आता तुम्हाला जसं जमेल तुम्ही सकाळी करू शकता, जर दुपारी 12 ते 12:30 मध्ये सुद्धा तुम्ही कुलदेवीची सेवा करू शकता. नियम काय आहे? अर्थात मांसाहार करायचा नाही आहे. आता मांसाहार करण्याच्या आधी सेवा करू का, तर अशा कमेंट्सच करू नका. तुम्ही जेव्हा कुलदेवीची सेवा करत असता तेव्हा तुम्हाला मांसाहार थांबवायचा असतो, करायचा नाही. बाकी ब्रह्मचर्य वगैरे असं काहीच नाही आहे. आता काही काही महिलांना ताई आम्हाला रोज 2-2 अध्याय पठण करणं शक्य होत नाही, हरकत नाही. दर मंगळवारी एक दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करा, म्हणजेच काय महिन्यातून तुमचे 4 पारायण होतील जर 4 मंगळवार धरले तर, किंवा रोज 2-2 अध्याय जरी पठण केले, आता 2 अध्यायच पठण करायचे असतात जेणेकरून 7 दिवसात एक पारायण होतं, पण नाही शक्य होत तर रोज दर मंगळवारी तुम्ही एक एक पारायण करू शकता. म्हणजेच काय एक एक पाठ, एक पाठ म्हणजेच काय संपूर्ण पारायण तुम्हाला पठण करायचं असतं, ते तुम्ही करू शकता. आता काय असतं ना की काही काही महिलांना खरंच जमत नाही, लहान बाळ आहे किंवा घरात सेवा चालत नाहीये किंवा आम्ही कामावर जातो, अर्थात काम महत्त्वाचं आहे कुळदेवीच्या सेवेबरोबर, पण मग अशा वेळेस काय करू शकता तर बघा रोज 2 आणि इतके छोटे छोटे अध्याय आहे. सुरुवातीलाच फक्त देवी रहस्य, सुरुवातीलाच फक्त देव्या कवचने सुरुवात करायची असते. पहिल्या दिवशी जरा जास्त वेळ लागेल, 5-7 मिनिटं इकडे तिकडे लागेल. दुसऱ्या दिवशी तुमचं 5 मिनिटात 2 अध्याय वाचून होतं आपले, होतातच. आता काय करायचं आहे, हे सगळं वाचून झालं सिद्ध कुंजिका स्तोत्र. ज्यांना दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पाठ केल्याने दुर्गापाठाचं फळ मिळतं असं त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्रम अतिशय प्रभावी आहे. आता माझ्यावरनं पण सांगते, कधी कधी मंगळवार स्किप होऊन जातो, मासिक धर्म आहे किंवा काही अडचणी आहेत त्याच्यामुळे, पण हो सिद्ध कुंजिका स्तोत्रम मी रोज 3 वेळा तरी पठण करते. आता हे सांगत नाही, तुम्हाला उदाहरण देते की कधी कधी असं होतं, पण हो मग जर माझ्याकडनं जर एखादा मंगळवार स्किप झाला तर मग येत्या मंगळवारी किंवा मध्ये आधी जर एखादा दुर्गाष्टमी आली किंवा पौर्णिमा आली तर मी ते कव्हर करून टाकते. मोस्टली काय महिन्यातले 3 पारायण तर मी करण्याचा प्रयत्न करते. एक पारायण कधी कधी स्किप होतं लहान बाळामुळे किंवा काही जर काही काही समजा काही अडचण आली तर त्याच्यामुळे. पण तुम्हाला सांगते, कुळदेवीची सेवा करून खूप जास्त तुमच्या ज्या काही संसारिक अडचणी आहे ना त्या कमी होतात. रोज 2-2 अध्याय जरी पठण केले तरी सुद्धा सिद्धकुंजी, आणि इतकं भारी सिद्धकुंजिका स्तोत्र जे कोणी पठण करतं त्यांना माहिती आहे. आणि इतकं भारी जेव्हा आपण ते वाचतो ना, आपल्याला पण ते वाचताना एवढा आनंद होतो. खूप छोटा आहे, खूप सुंदर आहे, तुम्ही पठण करा. रोज 2-2 अध्याय पठण करताना सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळा करा. आता मी 3 वेळा करते, पण तुमची इच्छा असेल तर एक वेळा तुम्ही करू शकता. पण ज्यांना शक्य होत नाहीये त्यांनी मग मंगळवारी जर तुम्ही संपूर्ण श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं जर तुम्ही पारायण करत असाल तर तुम्ही रोज सिद्धकुंजिका स्तोत्रम एकदा तरी पठण करा. एक माळ नवार्णव मंत्र घेतलाच पाहिजे. दिवसभरात कधीही तुम्ही पठण करू शकता. आता काय आहे ना, श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण 6-7 वाजेपर्यंत करण्याचा प्रयत्न करा. 8, 9, 10, 11 करू नका. थोडंसं लवकर करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला माहिती का, तुमच्या ह्या ज्या काही अडचणी आहेत, संसारिक अडचणी, मग नवऱ्याची नोकरी गेली, नवरा किंवा मुलगा बाहेरच्या नादी लागला आहे, नवरा सुद्धा काहीतरी बाहेरच्या भलत्याच मार्गाला गेला आहे, मुलगा ऐकत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, मुलाचं आणि बापाचं पटत नाहीये, तर हे आपल्या कुळदेवीचे असतं ना की बाबा कुळदेवीची सेवा तुमच्याकडनं होत नाहीये. किंवा येतं बघा, दोन्ही मुलं खूप चांगल्या सर्व्हिसला आहे पण सासूला सारखं आजारपण, सारखं आजारपण का करतात? तुमच्याकडनं देवीचा गोंधळ झालेला नाही आहे किंवा जागरण गोंधळ तुमच्याकडनं झाला नाहीये, देवीचं मानपान तुमच्याकडनं झाला नाही आहे. तुमच्या जर अडचणीत जर मला सांगा, जर आपल्या घरात जर आईबापच नाही आहे तर त्या घराला घरपण आहे का? कोणाचं तरी छत्रछाया आपल्यावर असणं महत्त्वाचं आहे. ज्यांच्या घरात आई वडील नाही आहे की ज्यांना बाप नाही आहे त्याला विचारा बापाची किंमत काय असते, किंवा ज्या घरात आई नाही आहे त्याला विचारा आईची किंमत काय काय असते. आई बापाच्या जीवावर आपण सगळं काही करू शकतो. ज्यांच्या घरात आई बाप आहे ना त्यांना जास्त टेन्शन नाही राहत, पण ज्यांच्या घरात दोघांपैकी एक जरी नाही ना त्यांना खरंच खूप शारीरिक, मानसिक, आर्थिक कष्ट असतात त्याला. म्हणून सांगते, ज्या पद्धतीने ते आहे तर त्या पद्धतीने कुळदेवी आणि कुळदेव सुद्धा महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुळदेवीचं पाहिलं आहे आणि लवकरच म्हणजे अगदी 2-3 महिन्यात शारदीय नवरात्र येणार आहे, पण त्याच्या आधी सुद्धा श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण जर तुम्ही नित्य नियमाने 2-2 अध्याय जरी पठण केले, 1-1.5 महिना तुम्ही करून बघा, बघा काय अनुभव येतो. आणि अर्थात जर तुम्ही केंद्रात जाऊन जर आपल्या आता काही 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 केंद्रात दर मंगळवारी पारायण होता, काही काही केंद्रामध्ये पौर्णिमेला होता, तुमच्याकडे असेल तर तिथे जाऊनही करा. पण काय असेल तुम्हाला एक सांगू का, सामूहिक सेवा आहे, पण मी तुम्हाला नित्यसेवा सांगितलंय, तर ही नित्यसेवा तेवढीच महत्त्वाची आहे. अनुभव घेऊन बघा, तुमचे कितीतरी अडचणी ह्या प्रश्नाने मार्गी लागणार आहे, म्हणजे ह्या सेवेने मार्गी लागणार आहे. जो करतो त्याला अनुभव येतो. आज अखंड महिला दुर्गा सप्तशतीचे पारायण चालू आहे, मला कमेंट्स येतात, म्हणून सांगते जर काही खरं तुम्ही अडचणीत असाल तर ही सेवा करा, नक्कीच मार्ग मिळेल. कुठलेही नियम नाही आहे, फक्त मांसाहार वर्ज्य जे तुम्हाला पाळावं लागेल. ठीक आहे, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.